यानंतरची बातमी आहे गोंदिया जिल्ह्यामधून. गोंदियातील तीन तालुक्यामध्ये इंटरनेट सेवेचा बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळतंय. लाडकी बहीण अर्ज भरण्यासाठी बहिणींची पायपीट होत असल्याचं पाहायला मिळतंय. अंगणवाडी सेविकांनी संकलित बावीस हजार अर्ज केलेले आहेत, मात्र इथलं इंटरनेट सेवा ही ठप्प झालेली आहे आणि त्यामुळं आता इथल्या लाडक्या बहीण योजनेसाठी जे अर्ज दाखल करण्यासाठी येत आहेत त्यांना मात्र आता पायपीट करावी लागते. अर्ज भरण्यासाठी बहिणींची पायपीट गोंदिया जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. अंगणवाडी सेविकांनी जवळपास बावीस हजार अर्ज संकलित केलेले आहेत, मात्र इंटरनेट सेवा ही ठप्प झाल्यामुळं या ठिकाणी तांत्रिक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामुळे इथल्या लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांना मात्र पायपीट करावी लागते.